शुभ दुपार सर्वांना. तर बघा, आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी इथं काय काय केलं आहे म्हणलं, रेसिपी ते केलेलीच आहे, ते दाखवावं म्हणलं आणि जेवण करायला घ्यावं, जेवणाच्या अगोदर व्हिडिओ टाकावं म्हणलं आणि यूट्यूब फॅमिलीला पण जेवायला बोलवावं म्हणून मी व्हिडिओ काढायला घेतला बघा. तर जरा कसं मोबाईलचे माझी बॅटरी थोडीशी फुल झाल्यामुळं हँगच व्हायला लागला आहे. मग थोडं थोडं थांबत थांबत व्हिडिओ काढला. तर बघा, असा केलेला आहे मी पालकाचा गरगट्टा. मस्त पालक, थोडीशी शेपू घातली बघा, तुरीची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ घालून मस्त हिरव्या मिरच्याचा गरगट्टा केला, भात केला आणि भाकरी चपात्या करून घेतल्यावर म्हणलं तव्यामध्येच मटकीची उसळ केली बघा, अशी लाल तिखट घालून, कारण हिरव्या मिरच्याचा गरगट्टा केलता, मग मटकी पण हिरव्या मिरच्याची नको म्हणले, लाल तिखटाची करावं, कारण एक मुलगा असा गरगट्टा खात नाही ना माझा, मग तो मटकीन चपातीच खातो, म्हणून थोडीशी मटकी केली. आणि तव्यातील केलेली मटकीची चवच वेगळी असते बघा, खूप छान होते. आणि तव्यातल्या भाज्या अशा परतल्या ना खूप छान लागतात, म्हणून मी तव्यामध्ये सहसा जास्त मोकळ्या भाज्या करून घेत असते भाकरी चपाती केल्यानंतर, आणि गरम पण असतो, लगेचच भाज्या होतात. मग गरगट्ट्यासोबत खाण्यासाठी भाकरी पण टाकून घेतली बघा मला एक आणि चपात्या. मग या असं गरम गरम जेवण तयार आहे, या जेवण करायला. चॅनलला सबस्क्राईब करा.